पुणे _माणगाव_दिघी हायवे टच चव्वेचाळीस गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आलो आहे तालुका माणगाव, जिल्हा रायगड येथे आणि आजचा हा दिघी हायवेला लागून असलेला पूर्णपणे कमर्शियल प्लॉट. मित्रांनो, या संपूर्ण जागेचे क्षेत्रफळ आहे तीन एकर बारा गुंठ्याचे. चव्वेचाळीस गुंठ्याचे तीन प्लॉट या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि ते देखील बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. चांगल्या प्रकारे मोठा फ्रंटेज आपल्या या प्लॉटला मिळून जातो. ही जागा टुवर्ड्स dighi port अशी आहे, म्हणजेच माणगावहून dighi port, श्रीवर्धन, दिवेआगर, हरिहरेश्वरला जाताना लेफ्ट साईडला ही प्रॉपर्टी आहे. हायवे टच, संपूर्ण सपाट, झिरो डेव्हलपमेंट कॉस्ट या प्रकारची ही प्रॉपर्टी आहे. म्हणजेच या जागेला भरणी नाही, तसेच या जागेमध्ये फारसं जंगलसुद्धा नाही. मित्रांनो, तुम्हाला एखादा ढाबा, हॉटेल, रिसॉर्ट, पेट्रोल पंप किंवा बंगलो यांसाठी जबरदस्त अशी ही प्रॉपर्टी आहे. तसेच इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्हाला एखादी highway touch property करायची असेल तरीसुद्धा तुम्ही या जागेचा विचार करू शकता. सातबारावर फक्त एकच नाव आहे. वर्ग एक प्रकारची एक मालकी ही आजची प्रॉपर्टी आहे. हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात सुंदर असा डोंगरांचा व्ह्यू असलेली संपूर्ण सपाट लाल मातीची ही जागा आहे. छोटे मार्केट या जागेपासून एक किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तिथे बँक, दवाखाना, मच्छी मार्केट, भाजी मार्केट तसेच दैनंदिन गरजेच्या वस्तू लागणारी दुकाने तिथे उपलब्ध आहेत. तसेच मोठे मार्केट माणगाव चौदा किलोमीटर अंतरावर मिळून जातो. पुणेपासून ही जागा एकशे वीस किलोमीटर, पनवेलपासून एकशे पंधरा किलोमीटर, मुंबई एकशे पंचेचाळीस तर ठाणे एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. Dighi port, दिवेआगर, श्रीवर्धन, हरिहरेश्वर ही बीचेस या जागेपासून फक्त पंचेचाळीस मिनिटे ते एक तासाच्या अंतरावर आहेत. मित्रांनो, ही वाडी वस्ती जवळील दिघी हायवे टच एक मालकी क्लिअर टायटल जागा आहे. या जागेचे व्हॅल्युएशन जे जागा मालकाने केले आहे ते आहे एक लाख पंचवीस हजार गुंठा. चव्वेचाळीस गुंठाचे तीन प्लॉट आहेत. एका प्लॉटची किंमत होते पंचावन्न लाख. मित्रांनो, खूपच रिझनेबल रेटमध्ये ही जागा उपलब्ध झालेली आहे. ही जागा तुम्हाला आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.